Rakshabandhan निमित्ताने सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांना डोंबिवलीतील 10,000 महिलांनी राख्या बांधून बहीण-भावाचे अतूट नात्याचा धागा बांधला. सकाळपासून महिलांनी त्यांच्या पलावा निवासस्थानी जाणता राजा कार्यालय तसेच पश्चिमेला सम्राट चौकात चव्हाण यांच्या जनसंपर्क कार्यालयात तो सण साजरा केला. ज्येष्ठ महिलांपासून ते लहान मुलींचा त्यात सहभाग होता. मंत्री चव्हाण हे गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम करत असून यंदा त्यात वाढ झाली असून 10,000 महिलांनी राख्या बांधल्या. रक्षाबंधन निमित्ताने एकत्र येऊन महिलांनी प्रेमाने राखी बांधली. मी खऱ्या अर्थाने भाग्यवान असून एवढ्या मोठ्या प्रमाणात भगिनी येतात, त्यांना आपुलकी वाटते, हा त्यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास आहे. विशेष म्हणजे वयाची पंच्याहत्तरी लहान मुलगी देखील त्यासाठी आली हे विशेष वाटल्याची प्रतिक्रिया चव्हाण यांनी दिली. मंत्री चव्हाण यांच्यावर गाणे झाले प्रसिद्ध.
जुळलंय नात जीवा भावाच वाटतंय आता बर. वन वन मिटली फुलतय भवती सपान हाय ते खर. जुळलंय नात जीवा भावाच वाटतंय आता बर. वन वन मिटली फुलतय भवती सपान हाय ते खर. अडीनडीला आधार दादा होऊन बसलाय र. नाराज डोळ्याला देव माणूस दिसलाय रे. लाख मोलाच्या जनतेचा, लाख मोलाच्या जनतेचा रवी दादा जीव हाय रे. लहान थोरांना साऱ्यांना दादा मायेचा सागर, दिशा देऊन जगण्याची लाख करतो उपकार.
काळ येळच्या डावाला येई वाऱ्याच्या वेगान, नाळ जोडल्या जीवाला मुलासारख जपणार. अडीनडीला आधार दादा होऊन बसलाय रे, नाराज डोळ्याला देव माणूस दिसलाय रे. लाख मोलाच्या जनतेचा, लाख मोलाच्या जनतेचा रवी दादा जीव हाय रे. बीज ज्ञानाचं पेराव द्याव शाळांनी शिक्षण, घरी नसाव नावाला काही अडाणी लक्षण. वसा उरात सेवेचा ओढ मनात एकीची, वाट जपून चालतो एकमेका सांभाळून. अडीनडीला आधार दादा होऊन बसलाय रे, नाराज डोळ्याला देव माणूस दिसलाय रे. लाख मोलाच्या जनतेचा, लाख मोलाच्या जनतेचा रवी दादा व जीव हाय रे. गाव शहराची तरुणाई चाल दादाच्या संगतीन, खेळ कलेच्या गुणाला आता मिळ अभयदान. शिवरायांचे संस्कार सावरकरांची शिकवण, जन्म देशाच्या कारणी जीव कोकण कोकण. अडीनडीला आधार दादा होऊन बसलाय रे, नाराज डोळ्याला देव माणूस दिसलाय रे. लाख मोलाच्या जनतेचा, लाख मोलाच्या जनतेचा रवी दादा जीव हाय रे. रवी दादा जीव हाय रे.
रवी दादावर जीव हाय र, रवी दादावर जीव हाय र.
या निमित्ताने मंत्री चव्हाण यांच्या अफाट जनसंपर्क, पारदर्शी असे कार्यपद्धतीवर जनतेचा रविदादावर जीव हाय रं हे आधारित गाणे देखील सोमवारी प्रसिद्ध झाले. त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला.
दरवर्षीच खऱ्या अर्थाने कार्यक्रम आमचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष संदीप माळीजी यांच्या प्रभागामध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम होत असतो, परंतु गेल्या 2 वर्षा अगोदर त्यांच्या मातोश्री त्यांचं निधन झाल्यानंतर हा कार्यक्रम पार्टीच्या सर्व महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की आपण आपल्या कार्यालयांमध्ये नेहमी करावा, म्हणून गेल्या 2 वर्षापासून सातत्याने पार्टी कार्यालयामध्ये दोन्ही बाजूला, पूर्वेला आणि पश्चिमेला, भारतीय जनता पार्टीच्या विचाराबरोबर जोडल्या गेलेल्या सर्व महिला आणि भगिनी या सर्वजण नेहमी येत असतात आणि रक्षाबंधनच्या निमित्ताने राखी बांधण्याचा कार्यक्रम होत असतो. खऱ्या अर्थाने त्यांचं हे प्रेम, विचारावरती असणारं जे प्रेम, हे आम्हा सर्वांना एक प्रेरणा देत असतं आणि म्हणूनच यांच्या प्रेरणेमुळेच आम्ही सर्वजण अतिशय जोरात आणि अतिशय जोमामध्ये त्यांच्या आशीर्वादामुळे काम करतोय असं मला वाटतं.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.